बातमी जळगावमधून. जळगावमध्ये बंगाली मूर्तिकारांनी गंगा नदी पात्रातली माती वापरून विविध आकर्षक मूर्ती साकारल्या आहेत. गंगेच्या पवित्र मातीपासून पर्यावरण अशा पर्यावरणपूरक अशा देवीच्या मूर्ती भाविकांचे आणि सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांचं आकर्षण ठरत आहेत. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
नवरात्रोत्सवाला अवघे काही तास शिल्लक असून प्रत्येकाला आता आतुरता आहे ती देवीच्या आगमनाची. खरं तर नवरात्रोत्सव निमित्त सार्वजनिक ठिकाणी व अनेक घरोघरी या ठिकाणी खरं तर देवीच्या मूर्तींची स्थापना केली जाते आणि विविध आकर्षक अशा देवींच्या मूर्त्या घेण्यासाठी ग्राहकांची देखील मोठी लगबग पाहायला मिळते. मात्र जळगावमधील बंगाली कारागिरांनी खरं तर गंगेच्या मातीपासून या ठिकाणी विविध अशा आकर्षक देवीच्या मूर्त्या ज्या आहेत या साकारल्या असून यामध्ये प्रामुख्याने बंगाली स्वरूपाच्या असतील, त्याचप्रमाणे साडेतीन शक्तिपीठ असेल, महालक्ष्मी असेल, सरस्वती असेल, अशा विविध स्वरूपातील या मातीच्या व आकर्षक अशा मूर्त्या ज्या आहेत या बंगाली कारागिरांनी साकारल्या आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी खरं तर बंगाली कारागीर रामपालजी आहेत. रामपालजी, क्या कहना चाहेंगे, किस प्रकार से ये जो मिट्टी की मूर्ति आप बनाते हैं?
दुर्गा देवी बनाते हैं, सरस्वती, कालिका माता, तुळजापुर, रेणुका माता, सप्तशृंगी, जैसा महाराष्ट्र का भी जो कुछ मूर्ति है वो भी हम लोग बना देते हैं फोटो देख के।
अभी ये जो मूर्ति बनाई है इसमें क्या जैसे मिट्टी के साथ साथ और क्या क्या है और किस जैसे सांचे से बनाई है, कैसे बनाई है?
नहीं, हम लोग ये हाथ से बनाते हैं, पूरा हाथों का काम है। पहले मट्टी से हम घास बांध लेते हैं, घास के ऊपर मट्टी चढ़ाते हैं, मट्टी चढ़ाने के बाद उसको आकार देते हैं, फिर गंगा मट्टी चढ़ाते हैं, कलकत्ता से गंगा मट्टी आते हैं, वो मट्टी चढ़ाते हैं।
इस साल मूर्तियों की कीमतें कैसी है?
पिछले साल जैसा था वैसा ही है। थोड़ा क्या है, मंडप वाला को भी बोलते हैं हमारे पास इतना पैसा नहीं है, तो देना पड़ता है दो चार मूर्ति पे भी। इतना भाव नहीं बढ़ा, किंतु हमारा जो खर्चा है वो बढ़ गया, मटेरियल का खर्चा बहुत बढ़ गया। जैसे हम कलकत्ता से सजावट लेके आते हैं उसका ट्रांसपोर्ट खर्चा बढ़ गया। अभी हमको इन टाइम में एक सजावट होना तो हमको कोरिया में भेजते हैं, उसका खर्चा हमको लग जाता है बहुत।
नक्कीच खरं तर हे होते आपल्यासोबत मूर्तिकार रामपालजी. ज्या पद्धतीने खरं तर पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी मातीच्या मातीपासून खरं तर या मूर्त्या ज्या आहेत त्यांनी साकारल्या आहेत आणि विशेष म्हणजे गंगेची माती ही पवित्र मानली जाते आणि त्या गंगेच्या मातीपासून खरं तर या मूर्त्या ज्या आहेत या बंगाली मूर्तिकारांनी साकारल्या आहेत. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.